नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर शिक्षक भरती परीक्षा असेल, तिसरी टेट जी होणार आहे, तर या संदर्भात आजची महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जी तिसरी टेट जी भरती परीक्षा घेतली जाते तर याचं आता आयोजन केलं जाणार आहे. तर याच्यामार्फत शालेय शिक्षण विभागाचं उत्तर आलेलं आहे. चला तर या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे तर या संदर्भात माहिती घेऊया. तर याच्यामध्ये तिसरी जी टेट परीक्षा आहे ती कधी होणार तर या संदर्भात अधिकृत माहिती या परिपत्रकात देण्यात आलेली आहे. त्यामुळे तर लक्षात घ्या, टेट परीक्षेसंदर्भात जो माहिती अधिकाराचा फॉर्म भरण्यात आला होता तर याच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की आपण मागवलेल्या माहितीबाबत आपणास कळविण्यात येते की महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे मार्फत दिनांक 10 नोव्हेंबर 2024 रोजी आयोजित केलेल्या महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे TETचा जो निकाल आहे त्याचे कामकाज चालू असल्याने शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा जी आहे टेटचे जे आयोजन आहे ते डिसेंबर 2024 मध्ये करता आलेले नाही. तथापि शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट जी आहे 2025 चे आयोजन येत्या मार्च आणि एप्रिल 2025 मध्ये, सगळ्यात महत्त्वाची बाब आहे, मार्च आणि एप्रिल 2025 मध्ये करण्याबाबत प्रस्तावित आहे. तसेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत गुण याद्या तयार केल्या जातात. प्रत्यक्ष भरतीबाबत कार्यवाही या कार्यालयामार्फत केली जात नाही अशी त्यांनी स्पष्ट माहिती दिलेली आहे. याचबरोबर वरीलप्रमाणे कळविण्यात येऊन आपण या संदर्भी अर्ज निकाली काढण्यात येत आहेत. लक्षात घ्या की अशा प्रकारचे हे परिपत्रक आहे. अशा प्रकारे हे माहितीपत्रक माहितीच्या अधिकारामार्फत ही माहिती प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यामध्ये पाहू शकता की मार्च आणि एप्रिलमध्ये जी शिक्षक भरती परीक्षा आहे, तिसरी टेट आहे, ती होणार आहे. तर अशा प्रकारे अनेक जे कॅन्डिडेट आहेत तर यांचा प्रश्न आता सुटलेला आहे. त्यामुळे लवकरच या संदर्भात अधिकृत माहिती पोर्टलवरती येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. शिक्षक भरती परीक्षेसंदर्भात संपूर्ण आणि खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.